लग्न म्हटले की हौसेला काही मोल नसते. प्रत्येकाचे काहीतरी वेगळेपण पाहण्यास मिळते. असेच वेगळेपण जपत लोदगा येथील पांडुरंग गोमारे यांनी लग्नपत्रिकेसोबत केशर आंब्याचे रोपटे देत पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिलाय. इतकेच नव्हे तर लग्नपत्रिकेतूनही त्यांनी झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिलाय. त्यामुळे त्यांच्या या वेगळेपणाची चर्चा सर्वत्र होते आहे. बेसुमार वृक्षतोडीची झळ अलीकडे संपूर्ण जगाला सोसावी लागत आहे. यामुळे पर्यावरण संवर्धनासाठी शासनासह अनेक सामाजिक संघटना संस्था सरसावल्या आहेत. मात्र झाडे लावली तर जातात, मात्र त्याचं संगोपन केलं जात नाही. यामुळे दिवसेंदिवस झाडांची संख्या कमी होताना दिसते. पर्यावरण संवर्धनामध्ये आपला काही खारीचा वाटा असावा म्हणून लोदगा येथील पांडुरंग गोमारे यांनी मुलीच्या व मुलाच्या लग्नपत्रिकेसोबत 1500 जणांना केशर आंब्याची 2 वर्षाची रोपे आहेर म्हणून दिली आहेत. Latur जिल्हा हा सर्वात कमी वनक्षेत्र असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. एकूण क्षेत्रफळाच्या 0.33% इतके वनक्षेत्र असलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. यामुळे आपण साडीचोळीचा आहेर टाकून आपल्या आप्तसखियांना व गावातील प्रत्येक व्यक्तींच्या दारासमोर आपल्या मुलांच्या लग्नाची आठवण म्हणून आंब्याची झाडे देऊ केल्याचे गोमारे यांनी सांगितले. पर्यावरणाचे आपणही काही देणे लागतो, यामुळे हा उपक्रम हाती घेतल्याचे नवदाम्पत्य व त्यांच्या वडिलांनी सांगितले. पाहुयात.
नमस्कार, मी सरपंच पांडुरंग गोमारे, लोदगा. आज माझ्या मुलीचा आणि मुलाचा विवाह सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं मी परंपरेनं चालत आलेले जे आपण मूळ पत्रिका म्हणून देत आहोत, तर मूळ पत्रिकेसोबत साडीचा रिवाज आहे, या इतर वस्तू गिफ्ट देत आहेत. तर माझ्या डोक्यात अशी संकल्पना आली, प्रशासन एवढ्या जागरूकतेनं आज प्रचार करत आहे की वृक्ष लागले पाहिजेत, म्हणून माझ्या डोक्यात संकल्पना आली आणि मला वाटलं की आपण मूळ म्हणून वृक्षच द्यावेत. आणि ते मी 1500 वृक्ष आणले होते आणि 1500च पत्रिका छापल्या पण होत्या. तर मी गावामध्ये, आमच्या गावात 600 घरं आहेत आणि 600 घराला डोर टू डोर दिल्या आणि ते चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिले जनतेनं आणि ते खड्डा स्वतः खंदून आज वृक्ष प्लांटेशन झालेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे आणि मी बाहेरगावी देखील स्वतः जाऊन प्रत्येकांना, पाहुणे रावळ्यांना आणि सर्कलमध्ये सर्वांना मी पत्रिकेसोबत एक वृक्ष दिलेला आहे आणि त्यांचा पण चांगला प्रतिसाद आहे. आपल्या Latur जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र एकदम कमी प्रमाणात आहे, त्यामुळे आपलं टेम्परेचर वाढत आहे आणि माझ्या मनात संकल्पना आली की आपण काहीतरी नवीन केलं तर प्रत्येकजण करतील असं मला अपेक्षा आहे.
मी स्वाती पांडुरंग गोमारे आणि माझा भाऊ साईनाथ पांडुरंग गोमारे आज दिनांक 17/5/2025 रोजी आमच्या दोघांचा विवाह संपन्न होणार आहे. तरी आम्ही आहेर म्हणून 1500 केशर आंब्याच्या झाडांचं वाटप केलेलं आहे. हे झाडांचं वाटप आम्ही यासाठी केलंय की आता झाडे लावणे हे काळाची गरज झालेली आहे. वाढतं तापमान आणि बाकी सगळ्या गोष्टी पाहता आम्हाला त्या गोष्टीची गरज वाटली म्हणून आम्ही झाडांचं वाटप केलेलं आहे. आज 17/5/2025 रोजी सायंकाळी 6:45 वाजता आमचा विवाह संपन्न होणार आहे. तर त्या अगोदर आम्ही नवदाम्पत्यांनी 25 झाडांचं आमच्या हाताने रोपण केलेलं आहे.
आज दिनांक 17 मे 2025 माझ्या आणि माझ्या बहिणीच्या साईनाथ गोमारे आणि स्वाती गोमारे यांच्या लग्नानिमित्त अवाढव्य खर्च टाळून आम्ही 1,500 झाडाचे वाटप केलेले आहे आणि लोकांना झाडे लावा आणि झाडे जगवा असा संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे.